स्टार प्रवाहावरील Man Dhaga Dhaga जोडते नवा मालिकेतल्या सार्थक आनंदीच्या जोडीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. सार्थक आनंदीवर जीवापाड प्रेम करतो. आपल्या प्रत्येक कृतीतून आनंदीवरचं प्रेम आणि तिच्याविषयी वाटणारा आदर तो व्यक्त करत असतो. सार्थकसारखा समजून घेणारा आणि चांगल्या वाईट प्रसंगांमध्ये खंबीरपणे पाठीशी उभा राहणारा जोडीदार मिळाला तर आयुष्य सुखकर होतं याची अनुभूती ही मालिका पाहताना होते. घटस्फोटानंतरही प्रत्येकाला आपलं आयुष्य पुन्हा नव्याने जगण्याचा अधिकार आहे हा विचार पटवून देणारी ही मालिका म्हणूनच प्रेक्षकांना जवळची वाटते. सार्थकने जरी आनंदीला पत्नीचे हक्क दिले असले तरी त्याच्या कुटुंबाने मात्र तिला मनापासून स्वीकारलेलं नाही. सार्थकच्या आग्रहाखातर आता त्याच्या आईने आनंदीला सून म्हणून सिद्ध करण्याची एक संधी देण्याचं ठरवलं आहे. आनंदीने देखील आव्हान स्वीकारलं असून पुन्हा एकदा सन्मानाने ती सासरी गृहप्रवेश करणार आहे. स्वतःमध्ये सकारात्मक विचार करत आनंदी आयुष्याची नव्याने सुरुवात करणार आहे. नव्या रूपात आणि नव्या आत्मविश्वासाने तिला स्वतःला सिद्ध करायचं ठरवलं आहे. सार्थकच्या साथीने आनंदी हे नवं आव्हान कसं पूर्ण करणार हे मालिकेच्या पुढील भागांमधून पाहायला मिळेल. त्यासाठी पाहायला विसरू नका Man Dhaga Dhaga जोडते नवा सायंकाळी साडेसहा वाजता फक्त स्टार प्रवाहावर.